मागील तीन वर्षांपासून रखडलेला नांदेड जिल्ह्यातील आदर्श शिक्षक पुरस्कार सोहळा आज शहरातील कुसुम सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडलाय. माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोकराव चव्हाण, मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल, शिक्षण अधिकारी सविता बिरगे यांच्या हस्ते शिक्षकांना जिल्हास्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. मात्र सन दोन हजार अठरापासून जिल्हास्तरीय आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षकांची वेतनवाढ स्थगित करण्यात आली आहे. ती वेतनवाढ पूर्ववत सुरू करावी अशी मागणी महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद पुरस्कार प्राप्त शिक्षक समन्वय समितीचे अध्यक्ष व्यंकट गंदपवाड यांनी शासनाकडे केलेली आहे. शासनाने याची दखल घेऊन राज्यातील जिल्हा पुरस्कार प्राप्त शिक्षकांची स्थगित केलेली वेतनवाढ पूर्ववत सुरू करून शिक्षकांना न्याय द्यावा आणि शिक्षकांचा सन्मान करावा अशी विनंती त्यांनी केलेली आहे.
सर्वप्रथम मी नांदेड जिल्हा परिषदेचं मनापासून अभिनंदन करतो, कारण तीन वर्षापासून रखडलेला जिल्हा गुरुगौरव पुरस्कार त्यांनी या ठिकाणी घेऊन आमच्या पुरस शिक्षकांना सन्मानित केलेला आहे. परंतु दुसरीकडं राज्य शासन दोन हजार अठरापासून चार सप्टेंबर दोन हजार अठराला आदेश निर्गमित करून त्यांना मिळणारी एक वेतनवाढ बंद केलेली आहे. तर आमची राज्य शासनाला विनंती आहे की संबंध राज्यातील आदर्श शिक्षकांच्या वतीनं की ही वेतनवाढ आपण आता या ठिकाणी चालू करावी आणि राज्यातल्या शिक्षकांना वाडीपाड्या पाडी वाडीपाड्या तांड्यावर शिकणाऱ्या शिक शिकणाऱ्या शिक्षकांना न्याय द्यावा आणि ही वेतनवाढ पूर्ववत चालू करावी आणि जेणेकरून शिक्षकांना या पुरस्कारातून व या मिळणाऱ्या मदतीतून एक हे सन्मान मिळेल, प्रोत्साहन मिळेल, असं मी संपूर्ण राज्यातल्या आदर्श शिक्षकांच्या वतीनं या ठिकाणी नम्र विनंती करतो की आपण वेतनवाढ लागू करावी, जो जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कारांना दिलेला वेतनवाढ आहे.
आज आपण उदाहरणच घ्यायचं झालं तर नांदेड जिल्ह्याची आस्थापना आठ हजार शिक्षकांची आहे, त्यामधून केवळ सोळा प्राथमिक शिक्षक निवडतात. म्हणजे अत्यंत कमी प्रमाणामध्ये तुम्ही रेशो जर आपण काढला तर zero point zero zero five असा येतो. म्हणून त्या जे काही एका तालुक्यातून एक शिक्षक निवडला जातो त्याला जर एक वेतनवाढ दिली गेली तर निश्चितपणाने इतर शिक्षकांना त्याचा आदर्श वेगळा निर्माण होईल आणि एक शैक्षणिक गुणवत्ता विकासवाढीसाठी त्याचा एक वेगळा आदर्श निर्माण होईल आणि या शासनाचे निश्चितपणाने आम्ही, आम्ही आभार मानू.
आणि या अनुषंगाने एक मागणी अशी आहे की ज्या शिक्षकांना जिल्हा स्तरावरती पुरस्कार मिळाला आहे त्यांना सन दोन हजार अठरा सालापासून या ठिकाणी वार्षिक वेतनवाढ ही मिळत नाहीये. आमची शिक्षक परिषदेच्या वतीनं राज्य शासनाला विनंती आहे. मागच्या आठवड्यामध्ये आमचे काही प्रतिनिधी राज्य शासनाकडे ती मागणी या ठिकाणी लावून धरले. आमचे राज्याचे अध्यक्ष मधुकररावजी उन्हाळे सर यांनीही ती मागणी राज्याकडे ठेवली. आमची आपल्यामार्फत मा-, विनंती अशी आहे की त्या शिक्षकांना पूर्ववत दोन हजार अठरा पासून ज्या शिक्षकांना जिल्हा गुरुगौरव पुरस्कार मिळालाय त्यांना ही वार्षिक वेतनवाढ लागू करावी, ही आमची शा-, शासनाकडे या ठिकाणी परिषद म्हणून मागणी असणार आहे. जर समजा आमच्या मागणीला जर यश आलं नाही किंवा प्रशासनाने म्हणजे ती मागणी मान्य केली नाही तर आचारसंहितेच्या नंतर नवीन सरकार आल्यानंतर शिक्षक परिषदेचे राज्याचे शिष्टमंडळ सन्माननीय मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री आणि शिक्षण मंत्री यांना भेटून आमच्या आंदोलनाची पुढची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडणार आहोत.